आमच्या विदर्भामध्ये सुपारी, गुटखा आणि चुना याचं कॉम्बिनेशन करून खर्रा बनवतात. एक प्रकारचा गुटखा म्हणू शकता, जर तुम्हाला माहिती नसेल, जर तुम्ही विदर्भाचे नसाल. आणि त्या खर्रा खाणाऱ्यांची जी सवय आहे ती इतकी वाईट आहे की त्यांना दिवसाला 3 टाईम ते जेवण करणार नाही, पण 3 टाईम त्यांना खर्रा पाहिजे म्हणजे पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर पाहिजे, जेवण झाल्यावर पाहिजे, दुपारच्या चहानंतर पाहिजे आणि रात्री झोपायच्या आधी पाहिजेच पाहिजे. काही लोकांची तर अशी गत झाली आहे की सकाळी खर्रा खाल्ल्याशिवाय त्यांना ते टॉयलेटला जाऊ शकत नाही. तर या खर्ऱ्याचं आर्थिक गणित समजून घेऊ. बरेचसे लोक आहेत, माझ्या कुटुंबियात आहेत, माझ्या रिलेटिव्जमध्ये आहेत, माझ्या गावात आहेत, अख्खा विदर्भातल्या माझ्यामध्ये 50% लोक शाळेत जाणाऱ्या मुलांपासून, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांपासून, शेतकरी लोक, कामगार वर्ग, शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्गसुद्धा खर्रा खातात. ही वस्तुस्थिती आहे. त्यावर सरळपणे लिहिलं असतं की तंबाखू त्यामध्ये असतं, तंबाखूने कॅन्सर होतो हे सर्वांना माहिती आहे, पण त्याची कुणाला पर्वा नाही आहे, कारण ते व्यसनच असं आहे. ॲव्हरेज पकडून चालू, एक व्यक्ती दिवसाला 3 खर्रे खातो. काही लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत जे दिवसाला 3 खर्रे खातात, पाहिजेच. काही लोक 2 खात असतील, काही लोक 1 खात असतील. तर आपण ॲव्हरेज पकडून चालू की एक खरा 20 रुपयाचा आहे. गावामध्ये सुद्धा, शहरात ते महागडं असेल, नागपूरसारख्या ठिकाणी, चंद्रपूरसारख्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी हे महागडं असेल, पण 20 रुपयाचा एक ॲव्हरेज खर्रा आहे. तर 2 खरे जर एक व्यक्ती खात असेल तर जवळपास त्याला 1200 रुपये महिन्याला लागतात. आपण 1000 रुपयेच पकडून चालू. जर एका व्यक्तीने महिन्याला त्याने खर्रा खाणं बंद केलं आणि त्याने महिन्याचे 1000 रुपये वाचवले, तेच 1000 रुपये त्याने जर महिन्याची SIP केली, systematic investment plan, mutual fund ज्याला म्हणतो आपण शेअर मार्केटमध्ये, तर 1000 रुपयाची SIP त्याने जर दर महिन्याला भरली आणि ते 10 वर्षापर्यंत केले, ॲव्हरेज 12% रिटर्ननी तो 10 वर्षानंतर जवळपास 2 ते 2.5 लाखाचा मालक बनू शकतो. 2 ते 2.5 लाख गावामधल्या एखाद्या व्यक्तीकडे, काम करणाऱ्या कामगार व्यक्तीकडे, शेतकऱ्याकडे खूप मोठी अमाऊंट होऊ शकतं आणि ती सहजच फक्त एक वाईट सवय बंद करून. आणि तेच जर तुम्ही दिवसाला 2-3 खर्रे खात असाल, जर तुमचे 2000 रुपये जर दिवसाला, सॉरी महिन्याला जर तुमचे 2000 रुपये खर्ऱ्यावर जात असतील आणि त्या 2000ची तुम्ही SIP केलात समोरच्या 10 वर्षासाठी, तर जवळपास तुम्ही 4 ते 5 लाखाचे मालक बनू शकता, एक फक्त वाईट सवय सोडून.